नमस्ते. काय चाललंय?
काय नाही बघा, हे जनावराचं शान पाणी.
किती काय येतं?
आहेत त्या दोन मोठ्या आहेत, तीन बारकी आहेत ती.
बर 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 बर. ही सगळी घरची पायदास का?
हा, घरची घरची.
आत्ता रनिंग वय किती आपलं?
आता 79, आता संपत येईल बघा.
79?
हो.
बर बर बर. आता वकील साहेब आहेत, सर आहेत, तरीही एवढंही का हालचाल पाहिजे शरीराला?
हा. नाही, शरीराला हालचाल पाहिजे, काम केलं पाहिजे, होतंय म्हणल्यानंतर केलं पाहिजे.
हां. दिवसभर दिनक्रम कसा असतो?
सकाळी 5:30 वाजता आम्ही येतो इथं.
उठायचं 5:30ला, इथं यायचं, आल्याच्या नंतर?
हां, आल्यानंतर व्यायाम करायचा थोडा.
बर.
व्यायाम केल्यानंतर ह्या जनावराचं बघायचं.
बर, ह्यांना काय झाडलोट करायची?
झाडलोट करायची, धारा काढायच्या, दूध.
खया खया कशाच्या माध्यमातून तोडता?
खायला साधारण 9, 9:30ला आणून तोडतो.
कुटी मशीन आहे ना?
कुटी मशीन आहे.
त्याच्यामुळे सोपं झालंय.
सोपं झालं.
खया वाया जात नाही.
हां.
आणि ह्या गायांमुळं शेतीला खतं बी मिळत असतील.
तर शेतीला खत असतं.
सरासरी वर्षाला किती खत मिळतं ह्या गायांकडून?
साधारण दोन गाया विकाय का सापा गावठ्यात.
हां. आणि शेणखत?
आणि शेणखत तीन टायलं होतं ते.
3 टेलर वर्षाला.
तीन टेलर वर्षात.
आता शेती बी बघता तुम्ही.
हो.
शेतीचं कसं नियोजन असतं?
शेतीचं सगळं ड्रीपवर आहे.
बर.
त्यामुळं वाल ॲडजस्ट करायचे, फिल्टर साफ करायचा.
बर. कुठली पिकं घेता?
ऊसाशिवाय ऊस आणि जनावरांचं खाद्य.
पहिलं तुम्ही तरकारी घेत होता.
आता तरकारीपेक्षा ही बरं आहे.
होय काय?
जनावरांचं रोज पैसे.
पण आता ऊस परवडत नाहीत लोक म्हणतात, टनेज निघत नाही.
का माझा 50 गुंठ्यात 123.5 टन निघाला आहे.
50 गुंठ्यात?
123.5 टन.
आणि मग ही बाकीची लोक म्हणतात की टनेज निघत नाही.
केलं पाहिजे ना.
काय चुकतं काय इतरांचं, तुमचं काय बरोबर?
कसं आहे, लहान मूल असतं, त्याला जसं वेळेत पाहिजे असं लहानपणी उसाला जपलं पाहिजे, त्याला पाणी पाहिजे का, ते काय बोलत नाही.
हां. बरोबर आहे.
आपल्याला आपण जाणायचं आता ह्याला काय पाहिजे.
बरोबर.
टॉनिक देतो आपण लहान मुलाला, तसं ऊस पिकाला बी दिलं पाहिजे. थोडंसं कुचामलं वेळच्या वेळेत केल्यानंतर निघतं.
टायमिंगला केलं की टनेज निघतं, हे तुमचा अनुभव आहे.
हो.
दारात फुलझाडं लावलेली दिसतात.
हो.
कसे कशाची इथं?
गुलाब आहे, जास्वंदी दोन प्रकारची, आणि एक वास्तुशांती लावलेलं तुम्हीच लावलं की झाड
हां. हां. बर बर. हा.
पारिजातक.
पारिजातक आहे, पाठीमाग फणस आहे, जांभूळ आहे, केळी आहे.
फणस लावला आहे, जांभळ आहे, आंबा आहे. हो.
केळी तर पूर्वीपासून आहे इथं.
केळी जवळजवळ माझा अंदाज आहे 50 वर्ष होऊन गेली असेल केळी लावली.
केळी घरी आहे आणि ती केळी घरी
हा जागा बदलून इकडे तिकडे असेल लावली.
इकडे तिकडे. किती क्षेत्र आहे टोटल?
3 एकर.
3 एकर. आणि आपली मुलं काय करतात?
एक वकील आहे.
वकील, त्यांचं नाव काय?
अजित.
अजित जगताप. आणि दुसरे?
अजित. दुसरे अविनाश.
बरं, दोन मुलं, असा परिवार आहे.
हो.
पणदरे गावात राहता.
हो.
तरकारीसाठी तुम्ही प्रसिद्ध होता पूर्वी, पण आता काय होतं?
आता तरकारी परवडत नाही.
बर.
म्हणजे बाजारभाव, मजुरी, हे जर सगळं काढलं, भरवशीक पीक राहिलं नाही ते आता.
बर. हां. त्याच्या हिशोबाने तुम्हाला ऊस.
ऊसाचं पीक सगळ्यात एक नंबर ऊसाचं पीक. पाऊस वारा येऊ काही येऊ काही का होईना पण ते देऊन जातं.
बर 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 बर. पाणी कशाच्या माध्यमातनी?
विहीर.
विहीर. आणि पाणी कसं देता, म्हणजे पाट पाण्याने का पूर्ण ड्रिप आहे?
ड्रीप. नाही, ड्रीप ड्रीप ठिबक पद्धत.
बरं, आता समजा तुमची जमीन हलकी का काळी झार आहे?
हलकी जमीन आहे, मुरबाड हलकी जमीन आहे.
मग मग त्याला किती, समजा 1 एकर ऊस आहे, त्याला किती दिवसांनी पाणी देता?
साधारण 3 दिवस ड्रीप चालवतो एका एकराला. त्याच्यानंतर एक 4-5 दिवस बंद.
हां.
परत दुसऱ्या एकराला सोडायचं.
आणि तणनाशकासाठी म्हणजे तण?
हा, खुरपाना तणनाशकच वापर.
पूर्ण तणनाशक वापरता.
तणनाशक हो.
ऊस कुठल्या कारखान्याला घालता?
86.
म्हणजे जात 86, पण कारखाना कुठला?
माळेगाव.
माळेगाव सहकारी साखर कारखाना.
हो.
भावाची काय परिस्थिती आहे?
चांगल्यापैकी बाजारभाव मिळतो. सगळ्या कारखान्याच्या तुलनेत चांगला बाजारभाव.
चांगला बाजारभाव मिळतो. तर असे हे पणदरेतील एक शेतकऱ्यांची ही गाय आता किती वेताची?
ही 4 वर्षाची.
म्हणजे तुमच्यात येत कितवं झाले?
हिचं आता 3 येतं झाले.
तीन येतं. दरवेळेस कालवड का खोंड झालं काय?
कालवडीच आमच्याकडे असते. थोडं नाही.
आणि हे?
ही 6 येताची.
सहाव्या येताची.
6 येतात.
आणि सगळ्या घरच्याच आहेत, विकत एकही घेतली नाही.
सगळ्या. एकच.
पलीकडे बी कालवड दिसते तर.
हो, कालवडीच असतात आमच्याकडे. कुठे नाहीत आमचं.
आता बऱ्यापैकी बाहेर म्हणतात की मार्केटमध्ये दूध मिळणारं शहरात भेसळयुक्त दूध येतं, तर ह्याच्यातून तुमच्या घरी फॅमिलीला चांगलं दूध मिळू शकतं.
हो. चांगलं.
कारण आता बऱ्यापैकी लोक म्हणतात की डायबिटीस येण्याला भेसळयुक्त दूध बी कारणीभूत आहे म्हणतात.
हो.
तर हे घरचं दूध तुम्हाला घरी खायला मिळतं आणि शरीराची हालचाल बी होती.
शरीराची हालचाल होती, 4 पैसे पण मिळतात त्यातनं.
चार पैसे मिळतात. आता लोक म्हणताल की 80 वय झालेत, मुलं कामाला आहेत, तरीही काम करतात, तर त्यांना तुम्ही काय सांगताल? ह्या वयात काम केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
होतंय आपल्याला चांगल्यापैकी काम, मग का नाही करावं?
हालचाल हालचाल शरीराची झालीच पाहिजे.
शरीराची हालचाल आहे ना, होत असताना का म्हणून बसायचं माझं वय झालंय आणि मला आता काय होत नाही म्हणण्यापेक्षा होतंयच ना.
हां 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 हां. होतंय तर हालचाल केली पाहिजे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.